मी कृष्ण सावंत की आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज आपण अशा नवीन ठिकाणी आलेलो आहे. हे ठिकाण आहे माण तालुक्यातील डंगिरेवाडी म्हणजेच मुई या ठिकाणी आहे. तर हे ठिकाण असं आहे की शिखर शिंगणापूरचे महादेवांचे जे मंदिर आहे, या मंदिराच्या भोवती अष्टशिवलिंग आहेत. त्यापैकीच अष्टशिवलिंगापैकी असणारे हे एक आहे. तर हे ठिकाण आज आपण डंगिरेवाडी या ठिकाणी महादेवांचे अतिशय सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी अतिशय सुंदर आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी आपल्याला दर्शन घ्यावे लागते. मुख्य गाभाऱ्यामध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही. असे एक छान असे ठिकाण आहे माण तालुक्यामध्ये. तर शिखर शिंगणापूरच्या महादेवांच्या अष्टशिवलिंगापैकी असणारे हे एक डंगिरेवाडीचे हे महादेवांचे एक प्राचीन असे हे मंदिर आहे. तर चला पाहूया हे मंदिर नेमके कसे आहे.
शिखर शिंगणापूर ते दहिवडीच्या दरम्यान वावरहिरे हे गाव लागते. या वावरहिरे या गावातून आपल्याला पूर्वेला डंगिरेवाडी गावाला जाता येते. साधारणपणे 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असणारे हे डंगिरेवाडी गाव. या गावात येताच आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात आणि हिरवीगार वनराई आपल्याला नजरेस पडते. त्याचप्रमाणे अनेक विविध पशुपक्षी देखील नजरेस पडतात. मोर देखील या वातावरणामध्ये आपल्याला नजरेस पडतात. तर आपण येऊन पोचतोय डंगिरेवाडी या गावामध्ये. ऐतिहासिक व प्राचीन असे असणारे मंदिर आपल्या नजरेस पडते. या मंदिराचा अनेक पौराणिक कथामध्ये उल्लेख आपल्याला आढळतो. तसेच या मंदिराबद्दल एक आख्यायिका देखील सांगण्यात येते. याच गावातील एक शेट्टे महाराज म्हणून होते. ते शिखर शिंगणापूर महादेवाचे निस्सीम असे भक्त होते. हे नेहमी जात असत, पण कालांतराने वयाच्या वृद्धापकाळामुळे त्यांना शिखर शिंगणापूरला जाणे शक्य झाले नाही. म्हणून देवाने स्वप्नात येऊन त्यांना सांगितले की तू माझ्याकडे येण्याची आवश्यकता नाही, हा एकदाच येऊन जा, त्यावेळेस मी तुझ्यासोबत येईन. तेव्हा शेट्टे महाराज हे शिखर शिंगणापूरला गेले आणि देवाचे दर्शन घेऊन माघारी येताना त्यांनी याच ठिकाणी माघारी वळून पाहिले आणि याच ठिकाणी देव शक्तिरूपामध्ये आलेल्याचे देखील आपल्याला अशी आख्यायिका सांगण्यात येते. या गाभाऱ्यामध्ये सोहळ्यामध्ये प्रवेश दिला जातो. हे जागृत असे स्वयंभू अष्टलिंगा महादेवाच्या अष्टलिंगापैकी असलेले हे एक पौराणिक आणि प्राचीन हेमाडपंथीच्या धाटणीतले असणारे हे मंदिर आपण पाहत आहोत. हे मंदिर पूर्वाभिमुख असून या मंदिराला गर्भगृह आणि सभामंडपामध्ये 3 नंदीचे दर्शन होते. मंदिरामधून बाहेर येताच आपल्याला शेट्टे महाराजांची समाधीचे देखील आणि अनेक देवांचे दर्शन देखील होते. तर आपण आत्ता पाहत आहोत शेट्टे महाराजांची समाधी. याच महाराजांमुळे आज या डंगीर गावामध्ये पौराणिक व प्राचीन असे मंदिर आपल्याला पाहावयास मिळते. हे मंदिर आपण पाहण्यासाठी आपण देखील या ठिकाणी अवश्य या. हे मंदिराचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो देखील मला.